हा पहा, गोडा मसाला तयार झालेला आहे. रंग तर काय सुरेख आलेला आहे. याचा सुगंध सर्व घरात दरवळत आहे. चवीला हा मसाला एक नंबर झालेला आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की गोडा मसाला व काळा मसाला हा एकच आहे, पण असं नाही. पहिले तर गोडा मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर नसते. सर्व प्रकारचे मसाले हे सौम्य तिखटाचे असतात. यामध्ये तीळ, खोबरं, खसखसचा थोडा जास्त वापर केलेला असतो आणि थोडे गरम मसाले असतात. हा मसाला भाजण्याची पद्धत पण थोडी वेगळी आहे. काळा मसाला हा थोडा स्ट्रॉंग असतो. यामध्ये भरपूर मिरच्या व गरम मसाले थोडे जास्त प्रमाणात असतात. काळा मसाला भाजताना थोडा जास्त भाजलेला असतो. या मसाल्यापासून व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या भाज्या खूप छान बनतात. काळ्या मसाल्याची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे. तो मसाला पण खूप छान चवीचा आहे. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.